नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS.
शेतकऱ्याप्रती सरकारी मानसिकता चांगली असेल तर सध्या लातूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपयांची मदत करावी यासह विविध मागण्याचे निवेदन उपजिल्हाधिकारी निलंगा यांना देण्यात आले. निलंगा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे. प्रति हेक्टर एक लाख रुपये तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी. रद्द करण्यात आलेली एक रुपयात पीक विमा योजना पुन्हा सुरू करावी. तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी. अन्यथा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी दिला आहे. यावेळी तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जर तुम्ही एका अ, एकरमध्ये पेरणीसाठी प्रत्येकी अठरा टक्के जी एस टी घेताय, त्यानुसार जर विचार केला तर जवळपास शेतकऱ्याला एक लाखाच्या जवळपास तुम्ही अ, कमीत कमी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. याचं कारण असं आहे की एकरी शेतकऱ्यालाच खर्च येतो एक लाख रुपये, कारण ज्याप्रमाणे तुम्ही अठरा टक्के जी एस टी वगैरे लावलाय. आणि राहिला प्रश्न अ, ह्या नुकसान भरपाईचा, जवळपास जर विचार केला तर अ, मागील पंधरा ते वीस दिवसापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि कंटिन्यू पावसामध्ये जवळपास मांजरा, तेरणा अशा पूर्ण प्रकल्पाने अ, जवळपास अ, शेतकऱ्यांचे ऐंशी सत्तर सहा सत्तर ऐंशी टक्के शेती वाहून गेल्या जमा आहेत आणि बऱ्याच शेतामध्ये पाणी शंभर टक्के जसं नदी तलाव जसं ज्या ज्याप्रमाणे असतं त्याप्रमाणे पाणी साठलं आहे. आणि बऱ्याच अशा सोयाबीन असो किंवा मूग असो यांचं तर नुकसान झालंय, पण आता सध्या जे हिरवं सोयाबीन आहे ते शेतामध्ये वापले पूर्णपणे आणि ज्या बऱ्याच ठिकाणी माती वाहून गेले, सोयाबीन सकट माती वाहून गेले आणि ज्या ठिकाणी शेतीमध्ये पाणी थांबले त्या ठिकाणी अ, सोयाबीन पूर्णपणे वापले. अ, कालचीच न्यूज आहे, काटेजवळगा या गावामध्ये ढगफुटी झाली आहे, जवळपास चार तास कंटिन्यू सलग पाऊस पडलाय. त्या ठिकाणी जवळपास शंभर टक्के जरी म्हणलं तर शंभर टक्के नुकसान झालंय. आणि कमीत कमी त्या जर तसा विचार जर त्या, त्या नियमानुसार जर विचार केला तर शासनाने एका दिवसामध्ये त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, कारण तात्काळ पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. शेतकऱ्यासोबतच सामान्य लोकांचे सुद्धा कंबरडं मोडलंय. सध्या श- शासन म्हणा किंवा हे झोपीमध्ये आहे. ज्या इलेक्शन पूर्वीपासून शेतकऱ्यांचा छळ केला जातोय, इलेक्शनच्या पूर्वी शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करतो असं सरकारनं आश्वासन दिलं होतं, ते सुद्धा अद्याप पूर्ण झालं नाही. आणि आता त्या कर्जमाफी म्हणजे कर्जाचा डोंगर शेतकऱ्याच्या डोक्यावर असताना आता परत अतिवृष्टीचा डोंगर, अतिवृष्टीमुळं जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यामुळे जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची पा पाळी आहे. कारण आतापर्यंत काय असतं म्हणजे सामान्य शेतकरी सोयाबीनच्या जीवावर किंवा प- पाडव्याच्या जीवावर असं क- म्हणजे जे खत बी बियाणे विकत घेतले असेल, मॅक्झिमम शेतकरी या माध्यमातून विकत घेतात. आणि आता शंभर टक्के नुकसान झाले म्हणल्यावर त्यांना ही परतफेड करण्याची वेळ ही अवघड आहे. कारण ही परतफेड करायचं म्हणलं तर परत सावकारकी, कारण अं, श- आपल्या शासकीय बँका श- शेतकऱ्यांना कर्ज देतात, पण अं, कर्जमाफी नसल्यामुळं परत ती क- न देण्याचं कारण आहे. शेतकऱ्याचे प्रश्न आतापर्यंत बघायचं होतं की खरंच जी शेतकऱ्यांना सरकारनं आश्वासन दिलं ते आश्वासन सरकार खरंच पूर्ण करते की ते सरकार शेतकऱ्यांना अं, म्हणजे टार्गेट करून स्वतःचा स्वार्थ साधतं, हे बघण्यासाठी आम्ही आतापर्यंत शांत होतो. आता शेतकऱ्यासाठी आपण उठणार आणि लढा हा शंभर टक्के देणार.